दिवसेंदिवस वाळू तस्करी प्रकरणांमध्ये वाढ होत असून गंगापूर तालुक्यात भर दिवसा वाळू उपसा सुरूच आहे. मात्र याकडे संबंधित प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय. गंगापूर तालुक्यात एकही वाळू घाटाचा लिलाव महसूल विभागामार्फत झालेला नसतानाही महसूल विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे वाळू तस्कर दिवसा ढवळ्या वाळू चोरीचं काम करत आहे. यामुळे तालुक्यातील नदीपात्रांची चाळणी झाली असून पर्यावरण विभागाने याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. वाळू तस्कर गोदाकाठाच्या आणि शिवनाकाठाच्या सर्व गावातून अवैध वाळू वाहतूक करतात. महसूल प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगतमताने ही वाळू तस्करी सुरू आहे. वाळू तस्करीमुळे केवळ तस्करच नव्हे तर महसूल प्रशासनातील अनेक अधिकारीही गब्बर झाले आहेत. महसूल अधिकारी आणि वाळू माफिया यांची एक साखळीच कार्यरत आहे. ही साखळी मोडून वाळू तस्करी थांबवण्याचं मोठं आवाहन प्रशासनापुढे आहे. अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीमुळे गोदापात्राचे आणि इतर नदी पात्राचं मोठं नुकसान झालं आहे. याचबरोबर वाळू तस्करांची अवजड वाहने क्षमतेपेक्षा जास्त वाळू वाहतूक करत असल्याने तालुक्यातील रस्त्यांची देखील अक्षरशः चाळणी झाली आहे. नदीपात्रातून सततच्या वाळू उपसाचा परिणाम तस्कराने AI न्यूजशी बोलताना सांगितलं. पर्यावरण विभागाचे नाहरकत मिळाले नसल्याने एकही वाळू पट्ट्याचा लिलाव झाला नाही, परंतु अवैध वाळू वाहतूक सुरूच असल्याने गंगापूर तालुक्यातील ग्रामपंचायतींना गौण खजिन्यांच्या महसुलावर पाणी सोडावे लागत आहे. मागील आठवड्यातच गंगापूर तालुक्यातील शिरसगाव येथील वाळू तस्करांच्या ट्रॅक्टरला ग्रामस्थांनी जाळलं होतं. तरी देखील तालुक्यात अवैध वाहतूक सुरूच आहे. याकडे लवकरात लवकर लक्ष देण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे.